अरे ओ सांबा, ओ सांबा, हा.
कहा कहा जावत है?
हा.
कहा जावत है?
कसं वाटून राहिलं लुंगी धावा चालली तर?
हवा लागून राहिली थंडी थंडी.
हा, डोंगरात बर्फ असते तुमच्या. तुझ्या बी सीन आहे काय? किती जरा संग सीन आहे तुझे?
सीनच सीन करते का? सीनच सीन करते कसे लोक.
बगलातले केस पाहिजे, बगलातले केस, बगलातले केस.
गाडी समोर जाते. गाडी समोर गेल्यानंतर या रोडनं.
तर नमस्कार मित्रांनो, आजचा आहे आपला शूटचा तिसरा दिवस आणि सेम लोकेशन आहे पवन चक्की कडलं चिखलदऱ्यामधलं. बाई बाई, आजचा शेवटचा दिवस आहे, इथून आम्हाला निघायचं आहे आज. हे यांचं फायनल टेक झालं, जेव्हा थोडासा डान्स बाकी आहे आणि थोडासा यांचं काहीतरी आर्टिस्टचं काम बाकी आहे. इथून झालं का इथून जायचं मग आम्हाला वरून.
वरुड आणि वरुड वरून मग जा लागते आम्हाला आमच्या कामोकामी.
आपापल्या घरी झालं. लई झाली बोरुडीची मजा.
बम भोसडीची मजाच मजा मारून घेतली तुम्ही.
बम मजा मारून घेतली रे भाई.
बम मजा मारली ना, एवढी मजा नाही मारा लागत.
काकाजी, काय म्हणता? राम राम.
राम राम. तुम्हाला इंस्टाग्रामवर खूप
अरे अरे, क्या भाई, अरे ये दोन शब्द माबद्दल.
दोन एक सेल्फी घेऊ आता.
ठीक आहे, घ्या.
खूप तुम्हाला खूप खूप मजा येते तुमच्या.
अरे धन्यवाद काका. अरे वा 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 वा. चालवत नेत नाही तू, सोडू नाही का भाऊ? पळू नको लेड्या.
स्पीड नाही क्या? स्पीड ना थोड़ा सा. भैया, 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 आप साइड में हो जाओ. <laughs> छोड़ो ना, छोड़ो ना भैया. चिराग भाग, चिराग भाग, चिराग भाग, भाग. चिराग भाग, चिराग भाग. भैया, मी आता बंद कर भैया. मैं
दादाचा व्हिडिओ घे थोडासा.
घेतला ना. ओ, क्या बात है. हा उज्ज्वल दा.
ये होईल ना बात.
अल्ला कोण रे तू का मना मदत करून राहिला?
मी म्हटलं फोटो काढून राहिले तुम्ही.
फोटो बी काढ.
उज्ज्वल दा. भैया, एक बार मेरे को भैया.
आले चिखलदरा तर कधी आले तर ह्या भाऊपाशी या. भाऊ काय का घोडा बनवून ठेवलाय, यायचा इशारावर नाचतं पुरा. महाबील माई बायको मानावर नाही जात.
के नाही रे तो आता रे. हा हा, कायले आवीस, कायले आवीस, कायले.
XYZ.
Video call करो, व्हिडिओ कॉल.
व्हिडिओ कॉल करू छो.
करू छू छू छू.
आता IPL खेळायला गेली.
बाबा काही के नाही रे काही.
केनाळी गेली आणि ते.
किती खराब आहे तुम्ही लोक.
तू यार गुजराती बोल, गुजराती बोल.
तुम्ही गोष्टी ऐकली? अरे आवीस ने कायले आऊचो.
बाई मला बी पाहिजे.
मला मोठंच आवडते.
तर भाई आता आम्हाला कंटेंट सुचला वेळेवर, आता तो कंटेंट बनवतो. तो कंटेंट मिलियन जाणारा कंटेंट आहे.
अरे इकडे दाखवा पहिले.
हिच्यासोबत आहे ना, तर इंस्टाग्रामवर फॉलो करा. ते कंटेंट फक्त इंस्टाग्रामवर पाहायला भेटेल तुम्हाला, इकडे तिकडे पाहायला भेटणार नाही. घोड्याची सवारी केली घोडी बनवायच्या चक्करमध्ये, घोडी बनवायच्या वेळेत घोडावर बसून राहिलो.
गोडी बनवायच्या.
अबे थांब ना, इथे चाललो. तर काही कंटेंट बनवतो आम्ही आता, थांबा. मग कसं होतं, आपल्या काही चालत नाही. आपण एकदम प्युअर व्हेजिटेरियन माणूस आहे. मटन काय राहते हे मग समजत बी नाही.
काल तर किती मोठं.
काल तुले म्हणलं पीस खाय, तू फुल व्हेजिटेरियन पोरगी होती. मग काल पूर्ण मटन खाऊन पुरं पुरा खराब करून टाकला. व्हिडिओ बनवला का तू? या घोड्यावर बसली कधी? पोय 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 जोराला पोय जोराला. पोय पोय पोय. माय बहीण घोड्यावर बसली कधी बसली माय बहीण. तर कसं वाटून राहिलं तुला घोड्यावर बसून?
थोडा एक नंबर शांत आहे काही
याच्या पहिले बसली होती ते एवढी मोठी गादी होती, त्याच्यावर काही महसूस नाही होत ती भीती वाटते.
याच्यावर ठेसून राहिलं मला.
याच्यावर गाण ठेसून राहिली म्हणते रे बाई.
असा अपशब्द डुबल.
चालते. अवे थांब ना म्हणायले, थांब रे.
थांब रे.
ए बाबू थांब.
असंच नाही पाहिजे.
बोला.
कसं वाटून राहिलं?
एक नंबर.
कवा होणारा शूट खतम?
हो, शूटले अजून 2 तास टाइम आहे.
2 तास पाहिजे का?
हो.
काय म्हणते मित्रांनो, आता मी आहे बॅग पकडायला तयार. काय करता, बॅगच पकडायला लागते, नाही तर कोणाला जर पकडला तर काही पण वाटतं.
दिवसभर तुम्ही पायी घेतली, कसं वाटून राहिलं तुम्हाला? चिखलदरात फुकटात बाईक घेऊन.
काय घेतली?
पायी पायी.
हा, मस्त, खूप छान, खूप सुंदर, एक नंबर माया भाऊ उज्ज्वल.
वा वा. अरे मी आपला तर विषय चालला काय बाबा. ठीक आहे सांग. गर्लफ्रेंड तुमची होती?
होती एका जमान्यात.
हा, धनश्री नावाची गर्लफ्रेंड भाऊची 10 वर्षा पहिले होती, अजूनही प्रेम करते. आजकालच्या पोट्टे पहा भोसडीचे, थोडंसं काही झालं का ब्रेकअप करून देते. ओ आई, हे पोट्टी बा कसे कपडे घालून राहिली. मावला घरच्यांतर म्हणलं काय अशी सून आणली तू, माझ्या घरचे काय म्हणून. हा पाय कसे कपडे घालते भोसडीचे. हा <laughs> म्या घालायला लावले कारण का
नाही हो काकू, मला येईल घालायला. शूट होता डान्स आमचा व्हिडिओचा, म्हणून मी घातले. घालतो का मी?
सून चालन का हे? काय रे पोट्टी, तुला वहिनी म्हणून चालन का हे डोर?
नमस्कार काकू.
सासू रे बाई.
नमस्कार सासूबाई.
<laughs> झालं आता, झालं आता, आता फिक्स आहे, आता तूच पाहिजे. पण यार माझ्या घरच्याला एवढी ट्रेडिशनल, एवढी मॉडर्न, हा जे काही, हा सॉरी मला काय समजतं, एवढं वेस्टर्न, एवढे काय बोलू आता,
ट्रेडिशनल नाही, आम्ही वेस्टर्न आहे.
पाय बाय, भोसडीची शिव्या बी देते हे. हे तर पुरा रस्ता राहून आपल्याला खायची बाध्य राहील, माझ्या आगाचा तरपडा राहील माझ्या तर. पैसे तू बी कमावतो.
एक द्या ना यार फोटो व्हिडिओ काढून.
अबे लवडा हे भाई, माझ्या मोबाईल मध्ये पुरेचे पुरे व्हिडिओ फोटो मध्ये का हिच्या एकटीचे आहे आणि हे लेडी अजूनही म्हणते का मला म्हणते फोटो काढून दे, व्हिडिओ काढून दे.
नाही प्लीज, दोन रील बस, दोन रीलच्या तुम्ही काढत नाही.
अरे भाई, मला खरं सांगतो ना, मला कंटेंट बनवायचं आहे.
So guys, welcome to the Ujjwal's channel. तर आता उज्ज्वलचा फोन माझ्याजवळ आहे आणि ते फोटोशूट करून राहिले. बघू शकता तुम्ही, असेच ते करत राहते आणि तुम्ही त्यांना सबस्क्राईब करता. चला, कोई बात नाही, केलंच पाहिजे मला सबस्क्राईब त्यांना तुम्ही, कारण ते व्हिडिओ खूप छान बनवतात. Thank you.
पोरीचे भाई भाई किती नखरे राहते. नवीन ड्रेस देऊ शकत नाही, नवीन कपडे देऊ शकत नाही. इथं बहीणना पोट्याला एखाद्या चड्डी मागून दिली तर पोट्यात देऊन देते, घे बाई घेऊन जाय म्हणते.
तसं नाही आहे. मी ड्रेस माहिती का, हे ड्रेस आणले मी खूप सारे आणले, पण आता इथे शूटमध्ये सगळे ड्रेस मी यूज केले, घातले आणि आता जे दोन ड्रेसेस आहे ना, ते मला आणखी पाहिजे शूटसाठी आणि ती म्हणून राहिली की मला दे म्हणून.
अवे असं नको लागू याच्यात.
का बरं देऊ मी?
असं नको, एक काट करा लागत. तर मित्रांनो, आपण कसं राहते, आपल्या पोट्याचं काम अलग राहते, पोरीचे लय नखरे राहते भाई. गलत गोष्ट आहे. आपलं काम अलग आहे थोडंसं.
तसं नाही आहे.
मला वाटते का आपली जोडी सर्वांना आवडाव.
तसं नाही आहे, पहिले माझं ऐकून घ्या. त्या पुथे पोरगीने मला म्हणून इथे शूट चालू आहे, मी सगळे ड्रेसेस घातले काही सगळे आणि म्हणजे मी जितके आणले सगळे ड्रेसेस घातले आणि ती मला बिन घातलेला ड्रेस मागून राहिली.
यल्ल पाहिजे लेडीज.
बिन घातलेला म्हणजे
म्हणजे ना
ना.
सपा पा घेते बस.
नाही नाही गाईज, हे खूपच विचित्र. Are you बॉडी सो तर माझा ड्रेस जो आहे ना,
हा. लवडा पोट्टींचे भले राहते. बहीण जसं आहे तसं बोला, आपलं लावते.
ओके.
हे भाऊ का यल्ल तिचं. मा घरी जर इले सून बनवून देतात, मा घरचे तर चपला चपला मारायचे इले सोडून मले. काय आणलं म्हणलं डोमनं घरात काही म्हणते यो शिवाय चायनीज होय काय?
हाय.
ते पाय त्या बहीण.
सासूमा, सासूमा.
तर भाई, FINALLY आता आमचा पुरा शूट फूट खतम झाला. आता निघून राहिला आम्ही आमच्या गावासाठी.
हो, चला, बाय बाय बाय.
मा पुढच्या पंचवार्षिकला आमदारासाठी उभं राहत आम्हाला.
लवकरच मी तुम्हाला मत देईन बहुमताने वरुड काटोल तालुक्यात.
वरुड काटोल, लापूर, वरुड.
सौभाग्य तुम्ही उमेदवार म्हणून उभे व्हाल तर आम्ही तुम्हाला खूप भरपूर मोठे वोट देऊ. फक्त रस्ता नको बनवा.
नाही, संडास बांधला, संडास. तर भाई, शूट फूट पूर्ण खतम झाला. आता आम्ही इथून लवकरच आमच्या गावासाठी निघणार आहोत. तर भाई, FINALLY आमचा शूट खतम झाला आणि घाई गडबडीमध्ये आम्ही निघालो, कारण का लय वेळ होत होता. आता 6:30 वाजले.
आणि मी उडी घालत आहे रे भाई, हे बघ.
हा, तर उडी मी घरी नेणार आहोत ते.
अरे भाई, हा वल्ला चोर चोट्टा आहे रे भाई.
हा, त्याच्यात नेणार होतो आम्ही. तर आता चाललो आम्ही इथून वरुडले डायरेक्ट. वरुडातून तिथून कोणाला तरी गाडी बोलावून घर जाईल. तर असेच व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि त्याच्यातला कोणता पार्ट तुम्हाला आवडला असेल तर ते कमेंटमध्ये सांगून द्या. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.